विक्रमजी काळे उदगीरचे आमदार श्रीमान संजयजी बनसोडे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सूरजजी चव्हाण ज्यांचा भव्य दिव्य असा पक्षप्रवेश सोळा होतोय आमचे शेषररावजी चव्हाण आणि त्यांचे कुटुंबीय व्यासपीठावर उपस्थित माझे आमदार ओमप्रकाश पोकर्णाजी माझे आमदार अविनाशजी घाटे माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर माजी, माजी, माजी उपमहापौर सरदिकी गिल डॉक्टर मिनल खदगावकर प्रवीण चिखलीकर ज्याने जिल्हा परिषदचं अध्यक्षपद भूषवलं आणि जे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्ष आहेत ते आमची वैशाली चव्हाण माजी सभापती स्वप्नील चव्हाण माजी सभापती बंटी चव्हाण त्यांचे सर्व कुटुंबीय दिलीपराव धर्माधिकार उमरी भागातून आलेले आपले शेतकरी मित्र उपस्थित पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू भगिनी सर्वांच्या वतीनं राज्याचे नेते आपले पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचं माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो अरे टाळ्या वाजवा स्वागता टाळ्या वाजवायच्या जोड्या शशरराव ट्रेनिंग पाहिजे थोडी प्रतापराव कडून शिका आता ट्रेनिंग कसं केव्हा टाळ्या वाजवायचे किंवा काय करायचं थोडं शेशरवला शिकवा आपल्याला अजून लोकांना टाळ्या केव्हा वाजवायचं तेही माहित नाही प्रतापराव तर तुमचं वर्च्युअल रीत मार्गदर्शन पाहिजे दादा तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन यांच्यासाठी आहे एक महिन्यापूर्वी आपण नरसीला आला होता आणि आपला आठवत असेल की माझ्या भाषणामध्ये मी म्हणालो होतो की अडतीस वर्षापासून रखडलेला आमचा लेडी प्रॉजेक्ट ह्याचा भरणीचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि पुनर्वसनाचा प्रश्न सुटला पाहिजे आणि मला अतिशय आनंद आहे की दादा एक महिन्याच्या आत ह्यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिला आणि दोन दिवसापूर्वी घरबरणीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात झाली जोरदार टाळ्या वाजवा मोठा प्रकल्प आहे दादा मुख्य आणि देगलूर मधल्या पन्नास हजार एकर जमिनीला तिचं पाणी मिळणार आहे कॅनालचं काम ऐंशी टक्के झालेलं आहे दोन वर्षामध्ये सगळं काम आपण जर लक्ष घातलं तर पूर्ण होऊ शकतं आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये पन्नास हजार एकरला पाणी मिळू शकतं हे फार मोठं काम आपल्या मार्गदर्शक झालं याबद्दल आपलं राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन या सर्वांचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो दादा शशरराव चव्हाण यांच्या कुटुंबाचे माझे जुने संबंध आहेत मी आपल्याला सांगितलं की साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री जे झालो ते सुधाकरराव नाईकांच्या शिफारशीमुळे झालो मनोहर नाईकांच्या शिफारशीमुळे झालो हे मी मागेही सांगितलं आजही सांगतोय आमचे चव्हाण शेषराव नाईकांचे जावाई आणि मेहुणे अशा दोन नाता आहे पण हे कुटुंब अतिशय उच्च शिक्षित आहे हे स्वतः इंजिनियर होते खर तर मध्येच त्यांनी सोडली नाहीतर चीफ इंजिनियर सेक्रेटरी बनून जाऊ शकले असते ह्यांचे एक वडील बंधू आपल्याला माहित आहे की महाराष्ट्राचे मेडिकल संचालक म्हणून रिटायर झाले बहीण डॉक्टर आहे है। पण ह्यांनी काही नाईक कुटुंबाचा फार फायदा घेतला नाही मी तुम्हाला खरा फायदा घेतला आमचे स्वर्गीय आमदार किशनरावजी राठोड ज्यांचे आता पुतणे सध्या आमदार आहेत त्यांची मुलगी आमच्या शेषरावांच्या भावाला दिली होती आणि ह्या नात्याच आमचे स्वर्गीय किशनराव थोडेसे पॉलिटिकली हुशार होते ते दोन वेळा एम एल सी झाले आपल्यालाही माहित आहे आपल्याकडे येत होते कामं घेऊन आणि आता या ठिकाणी त्यांचा पुतण्या जो आहे तो आमदार आहे शेशेरावची सून वैशाली हिने नांदेड जिल्हा नेतृत्व केलं त्यावेळेस तुमचं पाठिंबा होता पुसतचा पाठिंबा मला नेहमीच राहतो तुम्हाला माहिती आमच्या स्वप्नीलही समाज कल्याण सभापती म्हणून काम केलं मी तुम्हाला सांगतो आणि आमच्या शेषेरावचे वडील व्यापारी अतिशय शांत पटवारी त्यांनी आपल्या मुलाला शिकवलं आणि आता आपण पाहिलं की चव्हाणवाडी चव्हाणवाडी मध्ये सगळं आमच्या शेजरावच साम्राज्य आहे मी तुम्हाला सांगतो शेती करतात उत्तम शेती करतात दादा दोन महिन्यामध्ये आपला तिसरा नांदेड दौरा आहे माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या ह्या दौऱ्यामुळं नांदेडमध्ये एक राजकीय वादळ उठलेलं आहे वादळ आमचे विरोधी पक्षाचे मित्र मित्र पक्ष यांची कधी फोनवर चर्चा होते दादा ते स्वतः असं म्हणतात की भास्कर आता तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेडमध्ये आता नंबर एक चा पक्ष होणार आहे हे आपले मित्र पक्षवाले म्हणतायत आम्ही तर म्हणूच प्रतापरावच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन तीन महिन्यामध्ये हे जे कार्यकर्त्यांना आपण जोडलं गेलं आणि आपले आशीर्वाद मिळाले आणि आपण जो वेळ दिला मी अतिशय आत्मविश्वासानं आपल्याला सांगतो ये की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपला पक्ष नंबर एक चा पक्ष राहील मी तुम्हाला सांगतो अशा प्रकारे आता कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत दादा आपल्याकडून तसं माझं वय जास्त आहे मी तुम्हाला सांगतो तरी पण तुमचं काम पाहिल्यानंतर मला बोलल्याशिवाय राहत नाही तुमच्या कामातून प्रेरणा मिळते मी तुम्हाला तसं माझा संबंध मी म्हटल्यासारखं स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांशी आला शरद पवार साहेबांशी आला सुधाकरराव नायकांशी आला पण तुमची जे काम करण्याची पद्धती आहे अतिशय पॉझिटिव्ह आहे मी पाय प्रशासनावरची पकड विषयाचा अभ्यास आणि दिवसाच्या अठरा तास काम करण्याची मानसिक आणि शारीरिक क्षमता शेषराव हो या फार कमी लोकांमध्ये पाहायला मिळत इंद्रजीत तू आता कामाला लागलं पाहिजे दादा यांना मानणारा फार मोठा वर्ग आहे मी तुम्हाला सांगतो वसंतराव नाईकापासून तेरा वर्ष यशवंतराव चव्हाण तुम्हाला माहित आहे की बारा वर्ष वसंतराव नाईक मुख्यमंत्री राहिले फार मोठा वर्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये या कुटुंबाला मानणार आहे इंद्रजीत मुंबईचे दौरे कमी आणि आता ग्रामीण भागामध्ये दौरे जास्त ठेवा दादा आहे ना फिरवा हे गेले पाहिजेत प्रत्येक तालुक्याला मेळाबाई घेतले पाहिजेत कार्यक्रम घेतले पाहिजेत दादा मी मुद्दाम तुमचं परभणीचं कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन युट्यूबवर ऐकलं आणि त्याची मी क्लिप करून सगळ्या कार्यकर्त्यांना दिले खरंच सांगतो दादा अतिशय प्रभावी असं आपलं प्रबोधन होतं मी तुम्हाला म्हणजे आपल्या सर्वांना विनंती राहील कार्यकर्त्याला तुम्ही ते दादांचं भाषण ऐका यशवंतरावचा सुसंस्कृत महाराष्ट्र सुसंस्कृत राजकारण झालं पाहिजे पहिला मुद्दा दुसरा कार्यकर्त्यांनी कसं शेतकऱ्याशी शेतमजुराशी शेतकऱ्याशी ना जोडली पाहिजे आणि आपलं कॅरेक्टर कस सांभाळलं पाहिजे दादानी स्पष्ट सांगितलं गुत्तेदारी करायची असेल तर कपा करून माझ्या पक्षामध्ये येऊ नका आणि खरंय दादा आपण जर बोलतो एवढं स्पष्टपणा ना मी तर असं म्हणेन की आपल्या त्या मार्गदर्शनाप्रमाणे महाराष्ट्रातल्या आपल्या एन सी पीच्या कार्यकर्त्यांनी वीस टक्के जरी काम केलं तर महाराष्ट्रामध्ये एन सी पी पक्ष नंबर एक चा होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही जात मला खूप बोलायची इच्छा आहे पण तुम्हाला पुढचे कार्यक्रम आहेत मी फार विस्तारात जात नाही दादा आता काय तुम्ही काम करता म्हणून तुम्ही आले की मागायची इच्छा होती तुम्हाला माहिती नाहीतर अशोकाच्या जा झाडाला मागायची इच्छाच होत नाही कारण तुम्हाला माहित आहे की ते आता दुसऱ्या दौऱ्यापर्यंत आता दोन कामं करा एक आमचा मनार धरणाच्या कॅनलला सिमेंट लाइनिंग फार पैसे नाहीत त्याला चार पाचशे कोटीचा प्रस्ताव आहे जसं हाही पन्नास हजार एकरचा आहे तो पासष्ट हजार एकरला पाणी देणारा प्रकल्प आहे शंकरराव चव्हाणांच्या वेळेस सत्तर वर्षापूर्वी झाला पाणी आहे धरणामध्ये पण कॅनालची परिस्थिती फारच वाईट आहे मी तुम्हाला आणि त्या कॅनलचा फायदा आमच्या प्रतापरावच्या कंदारला होतो मुखेडला होतो नायगावला होतो आणि बिलोलीला होतो मी तुम्हाला हे जर आपण मंजूर केलात तर नांदेड जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांचा फार मोठा प्रश्न आपण सोडवला आणि हे आपण कराल ह्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही दुसरं माझा जो प्रश्न आहे तो गोदावरी मनारचा परवाचा पण बोललात आपण जर अमित शहा साहेबाला एक जर सांगितलात तर तो गोदावरी मनार कारखानाही सुरू होऊ शकतो आणि हे काम होईल अशा प्रकारची अपेक्षा माझ्या मनामध्ये आहे दादा आज अतिशय आनंदाचा दिवस आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्रबाई मोदींनी आणि देशाचे आपले शूर सैनिक पाकिस्तानच्या अतिरेक्याचं कंबरण मोरून काढलं आणि त्या ठिकाणचे त्यांचे नऊ जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केलं आणि आजच मी टी व्हीवर दादा बातम्या ऐकत होतो की त्यांनी आता सीज फायरचा प्रस्ताव आपल्याला दिलेला आहे आज देशामधली सर्व जनता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशाचे शूर सैनिक यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतायत दादा मागच्याही सभेमध्ये मी म्हणालो होतो दादा एक सांगतो माझं भाकित कवाही ठरव खरं होतं बरं मी अशोक चव्हाणला म्हणलो होतो मुख्यमंत्री होतो तर झाले ते तुम्हाला माहित नाही आणि अतिशय जबाबदारीने मी बोलतोय प्रतापराव दादा मी सत्कारी घ्यावा अशी आजच तुम्हाला अडव्हान्स मध्ये विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज